लातूरमधील udgir शहरामध्ये कावळ्यांचा मृत्यू झालेला होता आणि हा मृत्यू birdfluमुळे झाल्याचं उघड झालेलं आहे. भोपाळ वैद्यकीय प्रयोगशाळेनं याबाबतचा अहवाल दिलेला आहे. त्यामुळे या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनानं तातडीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतलेल्या आहेत. यासाठी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी udgir शहरातील महात्मा गांधी उद्यान, हुतात्मा स्मारक, नगर परिषद वाचनालय आणि पाण्याची टाकी इथं दहा किलोमीटर परिसर परिसर हा अलर्ट झोन घोषित केलेला आहे. कावळ्यांचा मृत्यू झालेल्या बाधित क्षेत्रामध्ये नागरिकांच्या हालचालीस तसंच इतर पक्षी आणि प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आलेला आहे.
ज्यावेळेस करतो एकोणीस आणि चोवीस सीझनमध्ये त्यावेळेस
प्रभावित क्षेत्राच्या दहा किलोमीटर अंतरावरील पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांचंही सर्वेक्षण केलं जाणार आहे. तर लातूरमधील उदगीरमध्ये कावळ्यांचा मृत्यू झालेला होता आणि हा मृत्यू birdfluमुळे झाल्याचं उघड झालेलं आहे. भोपाळमधील प्रयोगशाळेनं याबाबतचा अहवाल दिलेला आहे. त्यामुळे आता जिल्हा प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते. दहा किलोमीटरच्या परिसरापर्यंत अलर्ट झोन असा घोषित करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी वैभव बाळकुंडे यांच्याकडनं. वैभव, udgir शहरामध्ये कावळ्यांचा मृत्यू झालेला होता काही दिवसापूर्वी आणि त्याचा आता अहवाल समोर आलेला आहे. birdfluमुळेच हा मृत्यू झाल्याचं कळतंय, कशा प्रकारे काळजी घेतली जाते?
नक्कीच प्राची, आपण जर पाहिलं तर udgir शहरामध्ये गेल्या चार दिवसापासून कावळ्याचा मृत्यू होत होता. त्याचा जे अहवाल आहे ते जिल्हा प्रशासनाने भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवला होता. त्याचा रिपोर्ट आता आलाय. त्यामध्ये birdfluमुळेच जे आजारामुळे ते जे कावळ्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे जे लातूरचे जिल्हाधिकारी आहेत वर्षा ठाकूर घुगे त्यांनी udgir शहरातील महात्मा गांधी उद्यान, महा हुतात्मा स्मारक, नगर परिषद वाचनालय आणि पाण्याची टाकी येथील दहा किलोमीटर परिसरात अलर्ट झोन घोषित केलेला आहे.
हम्म
कावळ्याचा मृत्यू झालेल्या बाधित क्षेत्रामध्ये नागरिकांनी हालचाली आणि तसेच पक्षी व प्राण्याची वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आलेला आहे. या ठिकाणची जी खाजगी वाहने बाधित परिसराच्या बाहेर लावण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. ज्या क्षेत्रामध्ये याचा मृत्यू झाला कावळ्यांचा त्या ठिकाणाचे दहा किलोमीटर अंतरावरील जे कुक्कुट पक्षाचे संरक्षण केलं जाणार सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि त्याचे नमुने जे आहेत ते प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार आहेत.
हम्म
जिल्हा प्रशासनाने नागरिकांना घाबरून न जाण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. प्राची.
नक्कीच वैभव, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
असणार आहे.